नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज चौदा जून आहे आणि महाराष्ट्रासह देशभरातील ज्या विद्यार्थ्यांनी नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा दिलेली होती, या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा दिवस आहे असं आपल्याला म्हणता येईल. बरेचसे वेगवेगळे कोर्ट मॅटरच्या संदर्भाने नीटचा रिझल्ट काही अंशी डिले होईल अशी परिस्थिती आतापर्यंत पाहायला मिळत होती, परंतु आज एन टी एकडनं ऑफिशियल ॲन्सर की ही रिलीज झालेली आहे. नॉर्मली ऑफिशियल ॲन्सर की रिलीज झाल्यानंतर साधारण सेम डे किंवा दुसऱ्या दिवशी साधारण रिझल्ट एन टी एकडून पब्लिश केला जातो. सो जे जे विद्यार्थी नीट परीक्षेचा रिझल्ट याची वाट पाहत होते, त्यांच्या दृष्टीनं ऑफिशियल ॲन्सर की येणं हे फार महत्त्वाचं होतं, जे की ऑलरेडी ऑफिशियल ॲन्सर की आता आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पूर्वी आलेल्या प्रोव्हिजनल ॲन्सर कीप्रमाणे आपला स्कोअर काढलेला असेल, अशा विद्यार्थ्यांनी फायनल जी ॲन्सर की आता रिलीज झालेली आहे त्याप्रमाणे सुद्धा आपला स्कोअर एकदा टॅली करून घ्यावा. या स्कोअरमध्ये आणि फायनल रिझल्टमध्ये फारसा फरक येत नाही, कारण एखाद दुसरा प्रश्नाच्या बाबतीतलं जे काही कन्फ्युजन असतं ते फायनल ॲन्सर कीमुळे क्लिअर होऊन जातं आणि ॲक्युरेट स्कोअर काढणं आपल्याला सोपं होतं. आता नीटचा रिझल्ट मोस्ट प्रॉबब्ली आज सायंकाळपर्यंत, उद्यापर्यंत पब्लिश होईल आणि त्यानंतर जे ते पुढच्या सगळ्या प्रक्रिया टप्प्याटप्प्याने सुरू होतील. तुर्तास ऑफिशियल ॲन्सर की रिलीज झालेली आहे, ही एक महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी मी शेअर केली आहे. ज्यांनाही ऑफिशियल ॲन्सर की पाहिजे असेल त्यांनी कृपया या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी शेअर करतो, तिथून तुम्ही ती डाउनलोड करा. आणि सोबतच आपल्यापैकी कुणालाही काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी एनरोल करायचं असेल तर कृपया घाई करा. नंतर एकदा रिझल्ट लागला की प्रचंड गर्दी ऑफिसमध्ये असते आणि मग सगळ्यांना जो वेळ देणं आता पॉसिबल आहे ते थोडंसं अडचणीचं ठरतं. सो एक महत्त्वाची अपडेट आपल्याला शेअर करतोय, आपण ही माहिती इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. आणि यासोबतच सर्व विद्यार्थ्यांना जे तर नीटचा रिझल्ट आपला चांगला यावा, आपल्याला चांगले गुण मिळावेत यासाठी माझ्या वतीनं, माझ्या टीमच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.